विधान त्रिमूर्ती आर्ट्स नंदुरबार या ठिकाणी गणपतींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती या ठिकाणी आहेत, विक्रीला आहेत आणि त्यांची जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून परंपरा, अखंडितपणे परंपरा चालू आहे. त्यांचा एक परंपरागत व्यवसाय आहे. या ठिकाणी या त्रिमूर्ती आर्टचे जे मालक आहेत, दादासाहेब, आपलं नाव काय, आपण काय सांगाल?
माझं नाव सुनील चौधरी आहे. त्रिमूर्ती आर्ट्स नावाचा माझा कारखाना आहे. माझ्या गणपतीचा व्यवसाय आहे.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी हा व्यवसाय करतात, काय सांगाल?
मला जवळजवळ 25 ते 28 वर्ष होऊन गेले या वयसामध्ये. आता म्हणजे एका अखंडी एक वर्ष बी खंडित झाला नाही माझ्या. लगोपाठ एकसारखा व्यवसाय चालू आहे माझ्याला.
बरं, आपल्याकडे ज्या ज्या मूर्त्या वेगवेगळ्या कलाकौशल्याने, कलाकृती एकदम सौंदर्यानं नटलेल्या ज्या गणपत्यांची मूर्त्या वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि लक्ष केंद्रित एक आकर्षक आणि कलाकुसर असं ने नटलेल्या अशा या गणपतीच्या मूर्ती आहेत. तर या वर्षामध्ये, एका वर्षामध्ये आपण किती रुपयांची उलाढाल होते, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
उलाढाल आता काही सांगू नाही शकत आम्ही, कारण की शेवटी तो व्यवसायावर आहे. व्यवसाय कसा होता, पाऊस कसा पडतो, सगळं त्याच्यावर अवलंबून असतं. पण आमच्या लागोपाठ म्हणजे व्यवसाय असा आहे की आम्ही जवळजवळ 8-9 महिने कामं करतो आम्ही. सर्व माणसं 15-20 माणसं असतात, त्यांचा पगार पाणी सर्व आम्ही म्हणजे जवळजवळ 20 ते 25 कुटुंब अवलंबून आहे आमच्या एका कारखान्यावर. त्या हिशोबाने आम्ही ते कामं करतो. म्हणजे प्रत्येक माणसाचे पगार पाणी सर्व आमच्या इथून चालतात. 8 महिने आम्ही व्यवसाय करतो हा. बाकी 2-4 महिने आम्ही नवरात्र देवी बनवतो, सगळं असं बनवतो.
बरं, हा आपला वडिलोपार्जित व्यवसाय आहे का, वडिलापासून व्यवसाय आहे का, काय सांगाल?
नाही, वडिलापार्जित नाही आहे, पण हा माझे एक छंद होता मला, त्या हिशोबाने हा व्यवसाय मी सुरू केला होता. आता
आपण स्वतः मूर्तिकार आहेत का, आपण स्वतः मूर्ती बनवतात का?
आम्ही स्वतः पण बनवतो आहे, आमच्याकडे कारागीर पण आहेत. सर्व एक ठेवत मूर्ती बनत नाही, सर्व कारागीर लावून आम्ही बनवतो.
हां, आणि आपण जे कारागीर बोलवतात ते बाहेरून कुठकुठल्या ठिकाणचे या ठिकाणी कारागीर येतात आणि आपल्या ठिकाणाहून कोणकोणत्या ग्राहक वगैरे कोणत्या कोणत्या ठिकाणावरून येतात, याच्या संदर्भात स्पष्टीकरण काय द्याल?
ग्राहक म्हणजे आमचे MP आहे, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, चौफेर सगळीकडचे गिऱ्हाईक नंदुरबारमध्ये येतात. आणि परत कारागीर जे आहे ते बाहेर गावाचे पण असतात, गावातले पण असतात, खेडेपाड्यावरचे बी असतात. असे मिळून सर्व आम्ही कारागीर ठेवले आहे.
बरं बरं बरं, एक महत्त्वाचं म्हटले आता हे 7 सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि एक चांगल्या पद्धतीची परंपरा त्यांनी जोपासलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा छंद त्यांना जडलेला होता. त्या छंदातून त्यांनी याची निर्मिती केलेली आहे आणि चांगल्या चांगल्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्त्या या ठिकाणी कोरीवकाम करून त्यांनी एक चांगल्या कलाकौशल्याने नटलेल्या मूर्त्या त्यांनी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आणि या मूर्त्यांना MP, UP या ठिकाणाहून त्यांना भरघोस अशी मागणी असते आणि त्यांना एक छंद जडलेला आहे आणि त्यांचे पूर्ण कुटुंब याच्यावरती उदरनिर्वाह करतात आणि एक चांगल्या प्रकारची उलाढाल या ठिकाणी होते. आणि त्यांचा एक छंद जडलेल्या पासून त्यांची या गणपतीच्या मूर्तीसाठी त्यांनी निर्मिती केलेली आहे आणि एक सौंदर्याने नटलेलं अशा प्रकारचं त्रिमूर्ती आर्ट्स आहे. आणि आपण या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या प्रकारचे ज्या गणपती आहेत, त्या मूर्ती आहेत, ते प्रत्यक्ष येऊन बघा आणि या ठिकाणी आपल्याला जे आपल्या मनाला रुचेल, भावेल अशा प्रकारची मूर्ती आपण त्या या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. या ठिकाणी दादांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Yogilal Surwade, TV24 National News, Star Live News, chief editor.